हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कारल्याची खूप वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कारल्याची ही रेसिपी कधीच केली नसेल याची मला गॅरंटी आहे. तर पाहू शकता इथे कारल्याचे छान उभे काप करून घेतलेले आहेत आपण. यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून हे कारलं असंच 10-15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहोत. आता तुम्हाला वाटेल की अशा पद्धतीने कारल्याचे काप केलेत म्हणजे नक्की काय करणार असेल. तुम्ही खरंच गेस करा की तुम्हाला कल्पना तरी होती का की मी असं काहीतरी करेल. तर बघा इथे मी वाटणाची तयारी करून घेतली आहे. आपण पातळ भाजी नाही करत हा, पण तरीसुद्धा वाटण काढले. त्यासाठी बघा कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता हे संपूर्ण वाटण आपल्याला आधी भाजून घ्यायचे. तर बघा सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये खोबरं टाकून खोबरं थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा खोबरं थोडं लालसर झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया, नाहीतर खोबरं लगेचच करपू शकतं. तर मी संपूर्ण खोबरं आधी काढून घेते. खूप जास्त नाही वाटण काढायचे आपल्याला. तर बघा इथे खोबरं संपूर्ण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लगेचच कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा थोडा भाजून घ्यायचा आहे. आपण नेहमी चिकन मटणाच्या भाज्यांसाठी जसं वाटण करतो ना तसं नाही करत होत, कारण की त्यासाठी आपण कांदा खूप जास्त भाजतो. तसं न भाजता हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मी पुढे दाखवतेच तुम्हाला. यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घेतला आहे, म्हणजे मग दोन्ही सोबतच भाजले जातील. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे. आणि लक्षात घ्या, व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, म्हणजे काही गोष्टी स्किप होणार नाहीत, कारण की काही पदार्थ असे असतात की ज्यात खूप बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या असतात. इथे बघा सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर आणि तीळ ॲड केलेले आहेत आपण यामध्ये. फक्त वाटण्यासाठी आपल्याला एवढेच जिन्नस हवेत, खोबरं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि तीळ. आता हे सगळ्याचं वाटण करून घेते. तोपर्यंत बघा आपण जे मीठ आणि हळद लावून ठेवलेलं कारलं होतं ते छान मुरलेलं आहे, त्याला पाणी सुटले. थोडंसं चोळून घेतलं आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आता इथे कारलं धुवून झालेलं आहे. यामध्ये आपण एक अंडं घालून घेऊ.
तर बघा, इथे मी 2 कारल्यांची ही रेसिपी करते, त्यासाठी एक अंड वापरले. जर कारली जास्त असतील तर तुम्ही अंड्यांचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. आता यामध्ये कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे आपल्याला 1 चमचा, त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यानंतरनं लाल तिखट घालायचे अगदी थोडं चवीनुसार. त्याचबरोबर यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आपल्याला थोडीशी, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि इथे बघा, एक छोटी वाटी इतपत बेसन पीठ घेतलेलं आहे मी, हे घालून घेऊया. पोहे खायचे 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ असेल हे, तुम्ही तुमच्या अंदाजे बेसन पीठ घ्यायचे. आणि आता हे छान असं एकजीव करून घ्यायचे बघा सगळं. आपल्याला हे तळायचं आहे, पण त्यापासून पुढे काय करायचं आहे, बरं जी ग्रेव्ही करणार आहोत आपण ती घट्ट आहे पातळ आहे, त्यामध्ये नक्की कोणते मसाले वापरायचे ज्यामुळे ह्या भाजीची चव जास्त वाढणार आहे, त्यासाठीच व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा. इथे बघा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातला आहे मी. मला हे थोडं पातळ वाटत होतं खरं तर, म्हणून मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर पुन्हा बेसन पीठच घातलं तरीसुद्धा चालणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये 2 रेसिपी सांगणार आहे असं म्हणते मी तुम्हाला. बघा त्या कशा, तर आत्ताच जे आपण करतोय ना ती एक सेपरेट रेसिपी होऊ शकते आणि पुढे जे करणार आहोत ती आपली दुसरी रेसिपी त्यातनं तयार होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पहा संपूर्ण, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील बरोबर. तर बघा, इथे चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने असं हे एक एक सोडून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण तळून घ्यायचे. तर इथे बघा, एक एक करूनच सोडते अशी. तर पाहू शकता तुम्ही असं हाताने किंवा चमच्याने टाकलं तरीसुद्धा चालेल. टाकतेवेळी थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे बॅटर व्यवस्थित कारल्याला लागलं जाईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे. आणि हे तळल्यानंतर ना लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, कारण की माझ्या मुलांनी तरी खाल्लं होतं आणि भाजीतलंसुद्धा छान लागतं. पण ज्यावेळेस आपण हे तळत असतो ना त्यावेळेसच जर घरातले मेंबर आजूबाजूला असतील तर त्यावेळेसच यातले निम्मं फिनिश होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही, मुलं खरंच खूप आवडीने खातात आणि असं पण कारलं मुलांनी खाल्लं पाहिजे, पण इतर वेळी मुलं कारलं खात नाहीत, तर त्यावेळी तुम्ही असं तळून त्यांना देऊ शकता, पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, इथे छान असं हे तळून झाले. आता आपण हे काढून घेऊया संपूर्ण.
पाहू शकता अशा पद्धतीने, आणि अजिबात तेलकट होत नाही. मेन म्हणजे कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे वरतून एक कुरकुरीतपणा येतो त्याला. जर कॉर्नफ्लॉवर नसेल, तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. यापूर्वी कधी तुम्ही ही रेसिपी केली होती का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. बरं, कारलं फक्त असं तळून खाल्लं होतं का ते सुद्धा सांगा. आणि आज आपण जी पुढे रेसिपी करतोय ना ती तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, एवढी छान होते. मी टिफिनसाठी केलेली आहे, तुम्ही ही रेसिपी टिफिनसाठी सुद्धा आरामात करू शकता, कारण की आपण पातळ भाजी नाही करणार आहोत. नेमकं त्या वाटणाचं काय करणार, भाजी कशी करणार ते पुढे संपूर्ण पहा. तर बघा आता शेवटी शेवटी काय होतं, यामध्ये अंड्याची जी ग्रेव्ही आहे ती जास्त राहते, त्यामुळे असं हातानेच व्यवस्थित त्याला लावून अशा पद्धतीने सोडून घ्यायचं. आता हे जे राहिलेलं बॅटर आहे ते सुद्धा मी या तेलामध्ये घालून घेणार आहे, कारण की ते अंड्याचं आहे आणि खायला खूप छान लागतं खरंच. तर बघा अशा पद्धतीने आता मी हे तळून घेते आहे. तुम्ही हवं तर यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा करून लाल तिखटऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा घातलात तरीसुद्धा हे खूप छान होतात कारली अशी तळलेली. तर बघू शकता हे एकत्रित गठ्ठे सोडल्यामुळे असं झालेलं आहे, पण नंतर ना ते मोकळे करून घेता येतात ज्यावेळेस आपण हे बाहेर काढून घेणार त्यावेळेस. आणि छान असं खरपूस तळून दिलं ना की खरंच त्याचा कडूपणा कमी होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतात ही कारली. केचपसोबत किंवा मेयोनीजसोबतसुद्धा तुम्ही ही कारली खाऊ शकता अशीच. तर बघा इथे संपूर्ण झालेलं आहे करून काढून घेतले मी अशा पद्धतीने. आता आपण हे तेल खूप आहे हे कमी करून घेऊया आणि हे तेल आपल्याला 1 ते 2 दिवसातच यूज करायचं इतर भाज्यांसाठी जर तुम्ही वापरणार असाल तर. तळलेली तेलं शक्यतो पुन्हा तळण्यासाठी वापरायची नाहीत आणि खूप दिवस ठेवायचीसुद्धा नाहीत. आता बघा इथे जवळपास 2 पळी तेल मी कढईत राहून दिले. आता यामध्ये लसूण घातला आहे ठेचलेला, त्याचबरोबर कढीपत्ता घातला आहे. इथे मसाले घेतलेत, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर आणि हळद. खूप बेसिक मसाले वापरलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांदा मसालासुद्धा घालू शकता. आता हे मसाले तेलात घालून घ्यायचे आणि लगेचच वाटण घालायचं. मसाले अशा पद्धतीने तेलात घातल्यामुळे वाटण परतताना खूप छान तरी येते त्याला. तर बघा वाटण घालून घेतलं आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं या मसाल्यांसोबत. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवलेली आहे आणि सुरुवातीचं तेल जे होतं ते गरम होतं खूप, त्यामुळे गॅस बंद केला होता मी आधी. त्यानंतर मग पुन्हा पेटवून बारीक गॅसवरती लसूण वगैरे घातलं आहे आपण. नाहीतर एवढं गरम तेलामध्ये जर आपण घातलं तर मसाल्यांसोबत लसूण आणि कढीपत्तासुद्धा करपून जाणार.
काही छोट्या छोट्या टिप्स आपल्या चॅनलवरती मी नेहमीच देत असते, कारण की तुमची रेसिपी फसू नये म्हणून. त्यामुळे जर तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर इथे बघा वाटण छान परतवून घेतलं आहे मी. तेल सुटेपर्यंत वाटण परतलं, त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता ही भाजी मी टिफिनसाठी करते, त्यामुळे खूप पातळ नाही करणार, अगदी अशी घट्टच ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने अशी घट्ट भाजी ठेवली की ती खायला खूप छान लागते चपातीसोबत. आणि जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पातळसुद्धा करू शकता, सेम, फक्त यामध्ये पाणी वाढवायचे आहे तुम्हाला. झाकण ठेवून ग्रेव्ही थोडी शिजून देऊया. एक 3 मिनटं झाकण ठेवून ग्रेव्ही शिजून दिलेली आहे. बघा साईडने तेलसुद्धा सुटलेले आहे. आणि ही भाजी आपण खूप घट्ट केली आहे, त्यामुळे ह्याला खूप जास्त तरी सुटणार नाही. पण हीच भाजी जर तुम्ही पातळ केली तर खूप छान तरी सुटेल, कारण की तुम्ही सुरुवातीला पाहिलं आपण तेल बऱ्यापैकी वापरलेलं आहे. आणि जर तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल, तुम्ही कमी तेलात केली ही भाजी तरी चालेल, कारण की अशी पण घट्ट असल्यामुळे ह्याला नंतरनं तरी सुटत नाही. तर पाहू शकता इथे एक 2-3 मिनटं मी आधी ग्रेव्ही शिजवून घेतली, पुन्हा हलवून घेतलं, कारण की ग्रेव्ही घट्ट आहे तर तळाला बसू शकते. पुन्हा झाकण ठेवून 1 मिनिटभर छान वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेले कारली होती ती घालून घेऊया. बघा कारली किती कमी झाली आहेत, कारण की तळल्यानंतरनं सगळेच खातात आणि खूप छान लागतात. तीसुद्धा रेसिपी तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर ही सुद्धा रेसिपी तुम्ही करू शकता. बघा एक 2 मिनटं झाकण ठेवून फक्त वाफ काढून घ्यायची आपल्याला, कारण की कारली तळून घेतल्यामुळे ती ऑलरेडी शिजलेली आहेत. पाहू शकता तुम्ही खूप छान लागते ही भाजी खरंच. चपातीसोबत, पुरीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. भरपूर कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद करायची म्हणजे कोथिंबीरीचा हिरवेपणा टिकून राहील. तर पाहू शकता अगदीच मस्त भाजी झालेली आहे. पण एक गोष्ट काय झाली इथे की ज्यावेळेस ग्रेव्ही शिजत होती त्यावेळेस आपल्याला मीठ घालायचं होतं आणि नेमकं ते मी विसरले. तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर बघा शेवटी आपण मीठ घातलंच नाही, तर मीठ आत्ता घालून घेतलं आहे मी आणि छान मिक्स करून घेते. तुम्ही असं करू नका, ग्रेव्ही शिजते वेळीच मीठ घालून घ्या. आणि बघा एक मीठ घातल्यामुळे पुन्हा मी छान असं हलवून घेतले आणि आपली ही भाजी झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया नवीन रेसिपीसोबत.